नमस्कार. सैनिक समाज पार्टीला आंदोलनाच्या मार्गाने सत्तेवर जायचं नाही. सैनिक समाज पार्टीला सत्तेवर जाण्यासाठी समाजसेवी मार्ग अवलंबिलेला आहे. समाजसेवी मार्गाने सुद्धा सत्तेवर जाता येतं असे अनेक उदाहरण आहेत. जसे महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक असे मुख्यमंत्री होऊन गेले, तसेच गणपतराव देशमुख सारखे आमदार होऊन गेले, मंत्री होऊन गेले आणि किसनराव बाणखेले हे एक नाव ऐकिवात आहे आणि ते सुद्धा खासदार झाले होते. ते एकदम गरीब कुटुंबातले होते. मग हा मार्ग सैनिक समाज पार्टीने अवलंबिलेला आहे. या मार्गासाठी आंदोलनाची गरज नाही, या मार्गासाठी समाजसेवी प्रवृत्ती आवश्यक आहे आणि ती समाजाने ॲक्सेप्ट केलेली पाहिजे. समाज हा अशा सज्जन माणसाच्या पाठीमागं निश्चित उभा राहतो, कारण त्या माणसाला समाजसेवी प्रवृत्ती असते आणि समाजसेवकांना जर सैनिक समाज पार्टी तिकीट देत असेल तर फक्त समाजसेवक मतदार त्यांना भरघोस मताने निवडून देणार आहेत. त्यामुळे आंदोलनाला तिलांजली आहे, उपोषण आंदोलनाला तिलांजली आहे, कारण त्यामुळे काही फार मोठं साध्य होत नसतं. आता हा जो भ्रष्टाचारमुक्त भारत करण्याची मोहीम सैनिक समाज पार्टीने सुरू केलेली आहे ती बौद्धिक आंदोलन आहे, ती समाजाला समजून सांगण्याचं आंदोलन आहे. त्यासाठी अभ्यास असा झाला आहे की प्रशासन आणि शासन यांच्यामध्ये जे युती आहे, भ्रष्टाचार करण्याची जी काही प्रवृत्त्या घुसतात त्यांना कसं बाहेर काढायचं ते समाजच काढेल. कारण एखाद्या व्यक्तीने, एखाद्या तरुणाने MPSC UPSC pass केल्यानंतर त्याचा गवगवा होतो, पेपरमध्ये येतं, त्याचं बॅकग्राऊंडचं वर्णन केले जातं आणि त्याच्यानंतर तो सर्व्हिसमध्ये जातो आणि सर्व्हिसमध्ये जाऊन तो सज्जन असतो, परंतु प्रोसिजरमध्ये गेल्यानंतर तो एखाद्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या नेत्याच्या हातचं बाहुलं होतो आणि तो बाहुलं झाल्यानंतर त्याची सज्जनतेची प्रवृत्ती पुसली जाते आणि त्याला त्या भ्रष्टाचारी चैनमध्ये सामील व्हावं लागतं. असं उदाहरण आहे. जसं अहमदनगरचे आयुक्त जावळे भ्रष्टाचाराच्या जाळ्यात फसले आहेत. त्यांचं मी एकदा पेपरमध्ये वाचलं होतं की ते मराठवाड्यातील एका छोट्या कुटुंबातून आलेला आहे, गरीब होता, परंतु MPSC pass झाल्यामुळे तो प्रशासनात आला आणि त्याच्यानंतर तो जखडल्या गेला. तो सज्जन असेलही, परंतु या नेते, बिल्डर, भूमाफिया आणि प्रशासन या चैनीमध्ये, भ्रष्टाचाराच्या साखळीमध्ये तो गोवल्या गेला आणि त्याला नको असतानासुद्धा त्याला भ्रष्टाचार करावा लागला. असे अनेक आहेत, असे अनेक आहेत. कारण UPSC, MPSC pass होताना आनंद होतो, उदो उदो होतो, समाज त्याचा उदो उदो करतात, परंतु जेव्हा तो सरकारमध्ये जातो तेव्हा मात्र तो फसल्या जातो. त्याला नाविलाजाने तो भ्रष्टाचारात सामील व्हावा लागतं. मग भ्रष्टाचाराचं जड हे जर शासनात असेल तर त्यांना बाहेर काढण्याची गरज आहे. कारण शासनामध्ये जर समाजसेवी प्रवृत्तीचे आमदार, खासदार, मंत्री असले तर प्रशासनातील अधिकाऱ्यांना सुद्धा ते सामील करणार नाहीत आणि या भूमाफिया, बिल्डर काय असतील त्यांना साथ देणार नाहीत. त्यामुळे हा जो सैनिक समाज पार्टीच्या आंदोलन विरहित बौद्धिक आंदोलन आहे. आंदोलन कोणतं आंदोलन आहे? ऑन ग्राउंड नाही, कोणाला काही मागणं नाही. कारण कोणाला मागणार? शासनाला मागणार का प्रशासनाला मागणार? हे जर त्यांच्याजवळ आहे का देण्याजोगं, त्यांची प्रवृत्ती आहे का देण्याजोगी, मग त्यांना मागण्याचं सैनिक समाज पार्टी असं कोणालाही काही मागत नसते. त्यांना डायरेक्ट सांगते की you leave post, तुझी जागा खाली करा. हे आमचं आंदोलन आहे, हे बौद्धिक आंदोलन आहे आणि सैनिक समाज पार्टी या मार्गाने सत्तेवर जाणार आहे. कारण आम समाजातील सज्जन नागरिकांचा पाठिंबा सैनिक समाज पार्टीच्या या बौद्धिक आंदोलनाला आहे. म्हणून ही चेन तोडल्यानंतर नक्की भ्रष्टाचार मुक्त भारत आणि वंशवादी मुक्त भारत, गुंडगिरी मुक्त भारत होणार आहे. आणि हाच पायंडा हा अहमदनगरमधून सुरू झालेला आहे, तसाच तो महाराष्ट्रामध्ये पूर्ण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा प्रत्यय येणार आहे. म्हणून 13 करोड जनतेला, 13 करोड जनतेपैकी सज्जन सुशिक्षित नागरिकांना आमचं आव्हान आहे. कारण सुशिक्षित नागरिक आजपर्यंत राजकारणात भाग घेत नव्हता. तो फक्त बेरोजगारी बेरोजगारी, ग्रॅज्युएट झाला तरी नोकरी नाही. आता त्याला चिंता करायची गरज नाही, त्याला त्याच्या परीने तो जगतो. तसंच त्याने आता राजकारणातसुद्धा यायचं आहे, राजकारणात भाग घ्यायचा आहे. आणि तुम्हाला राजकारणामध्ये येण्यासाठी फार मोठ्या पैशाची गरज लागणार नाही, कारण सैनिक समाज पार्टीने अल्प खर्चात निवडणुका हा पर्याय दिलेला आहे. त्यामुळे प्रतिभावान, टॅलेंटेड, देशभक्त, इमानदार नागरिकांना आमदार केल्या जाणार आहे. म्हणून 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीतर्फे सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर 200+ आमदार समाजसेवी प्रवृत्तीचे निवडून येणारच आहे आणि तो सज्जन समाज निवडून देणार आहे. त्यामुळे त्या सज्जन समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.